बाळांनो, आपण मराठी भाषा पंधरवडा दिन साजरा करत आहोत, बरोबर? तो हा मराठी भाषा जो दिन आहे तो 27 फेब्रुवारीला असतो आणि 27 फेब्रुवारीला कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर, त्यांचं नाव काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर. त्यांनाच कुसुमाग्रज असं टोपण नावाने बोललं जायचं. मग त्यांनी सगळ्या कविता ज्या आहेत त्या कुसुमाग्रज या नावाने त्यांनी लिहिलेल्या आहेत. मग या कुसुमाग्रजांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी 2012 रोजी झाला आणि वयाच्या 87व्या वर्षी म्हणजे 10 मार्च 1999ला त्यांनी आपली इहलोकीची यात्रा संपवली. मग हे कुसुमाग्रज त्यांच्या नावानं हा दिन का सुरू झाला, कसं सुरू झालं, आत्ता आपण का साजरा करत आहोत, याच्याविषयी आपण नंतर बोलणारच आहोत. परंतु आपण 18 तारखेपासून हा पंधरवडा साजरा करत आहोत. मग साजरा करत असताना कवी सुरेश भट कसे म्हणतात की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. ही कवी सुरेश भटांची कविता आहे. आणि आज आपल्याला की आज 20 जानेवारी, हो की नाही, 2025 आणि आपल्याला आज ह्या मराठी भाषा पंधरवडा दिनानिमित्त की आपल्याला कथाकथन घ्यायचं होतं, शब्दकोडी घ्यायची होती, ते आपण घेतलेलं आहे. फक्त आता आपलं काव्य वाचन घ्यायचं होतं, मग आता आपण तुमचं काव्य वाचन सुद्धा घेतलं. कुठली कविता वाचली तुम्ही सगळ्यांनी?
हळूच या ओ हळूच या.
कोणी लिहिली आहे कविता?
कुसुमाग्रज.
हा, मग त्यांच्या एका कवितेचं आपण वाचन केलं. कितवीला आहे रे ही कविता आता?
दुसरीला.
दुसरीला ही कविता आहे, हो की नाही? मग तुम्ही पण त्या कवितेचं वाचन केलं काल, त्याचं लेखन पण केलेलं आहे. परंतु कुसुमाग्रजांची एक म्हणजे मला स्वतःला आवडणारी एक कविता की जी मला सुद्धा, जशी तुम्हाला हळूच यावं हळूच आहे की नाही, तशी मी शाळा शिकत असताना मला कविता त्यांची होती कणा नावाची. मग ती कविता जी आहे ना, ती कविता फक्त कविता नसून ते आपल्या जगण्याचं मर्म आहे की मी कसं जगलं पाहिजे, संकट काळामध्ये मी कसं उभं राहिलं पाहिजे, मी माझ्या गुरूंचा सन्मान कसा केला पाहिजे. म्हणजे एवढी छान कविता आहे. तुम्ही जर मन लावून ऐकली, तसं आचरण केलं तर तुम्हाला सुद्धा ती कविता आवडेल. म्हणजे माझ्या सगळ्या कवितांमध्येही जवळपास जे आमच्या ह्याचे सगळे आहेत सर्वांना ही कविता आजही तोंडपाठ आहे.
म्हणजे आम्ही त्यावेळेला शिकलेलो आहोत, परंतु आजही आम्हाला सगळ्यांना ती भावते, मनाला स्पर्शून जाते, मनाला आवडते, कारण ती आमच्या अंतःकरणाला कुठेतरी भिडलेली आहे. मग तीच जी कविता आहे ती आता आपण त्या कवितेचं वाचन तुमच्या समोर घेणार आहोत. कवितेचं नाव आहे कणा. कविता आहे कुसुमाग्रजांची. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. पापण्यांमध्ये पाणी थोडं ठेवलं प्रसाद म्हणून, म्हणजे काय, डोळ्यामध्ये अश्रू फक्त बाकी आहे, बाकी सर्व काही वाहून गेलेलं आहे. खिशाकडे हात जाता हसत हसत उठला. सरांना एवढं सगळं सांगतोय, सर माझ्या आयुष्यामध्ये काय काय झालं, तर सरांचा हात खिशाकडे गेला आणि जसा सरांनी खिशामध्ये हात घातला तसं काय म्हणतोय, खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. आता पुढचं सर्वात महत्वाचं आहे, काय सांगितलंय, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीने सांगितलं की नाही, माझी बायको मात्र वाचली, म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको मिळून आता कष्ट करत आहोत सर. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. त्यांनी काय सांगितलं, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. सर तुम्ही मदत करू नका, माझा स्वाभिमान अजून जिवंत आहे, सगळं काही वाहून गेलं असेल तरी माझ्या मनगटामध्ये एवढी ताकद आहे, मी पुन्हा सगळं नव्याने उभं करेल. फक्त सर तुमच्या शाब्दिक प्रेमाची, आशीर्वादाची मला गरज आहे. तुम्ही माझ्या पाठीवरती हात ठेवा आणि फक्त सांगा, बाळा तू लढ, तू करून दाखवशील, जमेल तुला, एवढंच मला म्हणा. म्हणून ते म्हणतात, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. म्हणजे तुमच्या ह्या शाब्दिक प्रेमानं, आशीर्वादानं मला एवढं बळ येणार आहे की मी पुन्हा सगळं नव्याने सुद्धा उभारू शकेल. आणि ही जी कुसुमाग्रजांची कविता आहे ती आपला स्वतःचा स्वाभिमान जपणारी आहे.
आपण थोरा मोठ्यांचे आशीर्वाद किती नम्रपणे स्वीकारले पाहिजे, ते सुद्धा स्वाभिमान जागा ठेवून कसं स्वीकारलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट करण्यासाठी कसं जिद्दीने लढलं पाहिजे. रडायचं नाही, लढायचं. हे नाहीये रडत राहिलं. आता त्यांनी काय सांगितलं? गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. म्हणजे नदीला पूर आला, पूर आल्यानंतर न माझ्या घरातलं वस्तू न वस्तू सगळं काही वाहून गेलं, सोबत काहीच राहिलं नाही. घरातले सगळे वस्तू जे जे काय होते सगळं वाहून गेलं. फक्त माझ्याकडे शिल्लक काय राहिलंय तर माझ्या डोळ्यांमधले पाणी, माझे अश्रू, माझं दुःख. पण किती मोठं दुःख असलं तरी मी खचून जाणार नाही. भिकेनी कोणासमोर मी हात पसरणार नाही. पुन्हा नव्याने उभा राहील, नव्याने कष्ट करेल, जिद्दीने लढेल. आम्ही मिळून, दोघं मिळून आम्ही पुन्हा सगळं उभारू. फक्त तुमच्याकडे यासाठी आलो आहोत की तुम्ही फक्त पाठीवरती थाप द्या, म्हणजे मला लढायला बळ मिळेल. मी खचणार नाही, मी लढेल, मी रडणार नाही. अशी कणा कविता आहे. आवडली तुम्हाला? हा?
हो.